महाराजांनी आपल्यासाठी एवढे गड आणि किल्ले जिंकून ठेवलेले आहेत. पहिला उपाय आपण बघत असताना मगाशी मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये ताण आणि तणाव येतो त्यावेळेस आपल्या शरीरावरती आणि मानसिक अवस्थेवरती पण परिणाम होतो. आता मानसिक तर दुसरा अगदी सोपा आणि रामबाण उपाय म्हणजे आपले मित्र. मानसिकदृष्ट्या व्यवस्थित होण्याआधी तुम्ही शरीराकडे लक्ष द्या. दुसरा, नमस्कार, मी निकिता, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरील आणखी एका व्हिडिओमध्ये सहर्षचं स्वागत. तर माझा मागील व्हिडिओ हा सुख आणि दुःख या विषयावरती होता. तर याच्यामध्ये काही मी उपाय सांगितलेले आहेत, ते उपाय तुम्ही वापरून तुमच्या आयुष्यामधील दुःख कमी करू शकता. तर आजचा आपला विषय असणार आहे ताण आणि तणाव, आणि हा तणाव आपल्या आयुष्यातून कसा दूर करायचा यासाठी मी काही उपाय सांगणार आहेत. आता तणाव हा शब्द ऐकल्यानंतर तुम्ही टेन्शनमध्ये तर आला नाहीत ना? तर नका येऊ, यासाठीच मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहेत जे की अगदी सोपे आहेत. आता व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण ताण आणि तणाव म्हणजे काय हे आधी समजून घेतलं पाहिजे. आता मी तुम्हाला एक विचारते, तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय करता? सर्व काय आठवलं ना? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण काय काय करतो, कसं करतो आपण? खूप धावपळीमध्ये. मला हेच सांगायचं आहे की आपलं आयुष्य हे खूप धावपळीचं झालेलं आहे आणि या धावपळीच्या जीवनशैलीमुळेच तणाव नावाचं संकट आपल्या आयुष्यामध्ये आलेलं आहे. हे तणाव नावाचे संकट आपल्या आयुष्यामध्ये जर दीर्घकाळ जर टिकून राहिलं तर ते एक चिंतेचे कारण ठरू शकतं. या तणावामुळे आपले मानसिक संतुलनही बिघडू शकते, आपण मानसिकदृष्ट्या वीक व्हायला लागतो. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये अडचणी येतात, त्यांना थकवा जाणवू लागतो, त्यांचे मन प्रसन्न राहत नाही आणि या साऱ्या गोष्टींचा आपल्या शरीरावर परिणाम दिसू लागतो. त्यामुळे तणावामुळे आपण मानसिकदृष्ट्या तसेच शारीरिकदृष्ट्यासुद्धा दुर्बल होऊ लागतो. तर हा आहे ताण आणि तणाव. आता हा ताण आणि तणाव आपल्या आयुष्यातून दूर कसा करायचा यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. पहिला उपाय आपण बघत असताना मगाशी मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये ताण आणि तणाव येतो त्यावेळेस आपल्या शरीरावरती आणि मानसिक अवस्थेवरती पण परिणाम होतो. आता मानसिक अवस्था जर आपल्याला व्यवस्थित करायची असेल तर आपण शारीरिकदृष्ट्या व्यवस्थित असलं पाहिजे. आता शारीरिकदृष्ट्या व्यवस्थित कसं राहायचं? आता आपण स्वतःला जेवढं ओळखतो ना तेवढं या जगामध्ये कोणीच ओळखू शकत नाही. जेव्हा आपण तणावाखाली असतो तेव्हा आपल्याला लगेच कळून येतं, कारण आपण चिडचिड करायला लागतो, वारंवार इतरांवर चिडतो किंवा आपल्याला डोकेदुखी किंवा शारीरिक काही व्याधी चालू होतात. तर असं जर तुम्हाला वाटलं की आपण तणावामध्ये आहोत तर तेव्हा पहिल्यांदा एक काम करायचं, तो म्हणजे दीर्घ असा श्वास घ्यायचा. आता तुम्ही म्हणाल दीर्घ श्वास घेऊन काय होणार आहे? तर जेव्हा आपण तणावामध्ये असतो ना तेव्हा बघा तुमच्या हृदयाचे ठोके हे वाढलेले असतात. जेव्हा तुम्ही दीर्घ श्वास घेता, दीर्घ श्वास घेतल्यामुळे काय होतं तर तुमचे वाढलेले हृदयाचे ठोके हे कमी होण्यास मदत होते. आता वाढलेले हृदयाचे ठोके कमी झाल्यानंतर आपल्या शरीरामधील ऑक्सिजनची लेवलसुद्धा व्यवस्थित नियंत्रित चालू राहते. त्यामुळे काय होतं तर आपल्या मनाला एक प्रकारची शांतता मिळू लागते आणि आपल्या जो काही शारीरिक तणाव आहे तो थोडा थोडा कमी होण्यास मदत होते. पहिला उपाय झाल्यानंतर दुसरा अगदी सोपा आणि रामबाण उपाय म्हणजे आपले मित्र. कधी तुम्हाला असं वाटलं की आपण तणावामध्ये आहे तर आपल्या मित्रांना फोन करा, त्यांच्याशी बोला. आपली मित्रमैत्रिणी असतील किंवा जवळची व्यक्ती असेल किंवा एखादी आपली आवडती व्यक्ती असेल, तिच्याशी मनसोक्त असा संवाद साधा. यामुळे काय होतं तर तुमच्या मनावरील ताण कमी होण्यास मदत होते. दुसरा उपाय सांगून झाल्यानंतर तिसरा उपाय आणि जो की इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे स्वतःसाठी वेळ द्या. कधीतरी व्यायाम करा, योगासने करा आणि कोणताही मनामध्ये विचार न आणता 15 ते 20 मिनटं शांतपणे डोळे झाकून बसा. याने काय होईल तर तुमच्या मनावरील ताण कमी होईल. 3 उपाय झाल्यानंतर चौथा माझा आवडीचा उपाय म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहा. देवाने आपल्याला निसर्ग ही इतकी सुंदर देणगी दिली आहे ना, पण आपण त्याचा कधीच वापर करत नाही. ट्रेकिंगला जा, महाराजांनी आपल्यासाठी एवढे गड आणि किल्ले जिंकून ठेवलेले आहेत ते पाहण्यासाठी जा, निसर्गाचा आनंद घ्या आणि त्यातून मिळणारी शांतता कोणीच देऊ शकत नाही. तर हे झाले 4 उपाय ज्याचा वापर करून आपण आपल्या आयुष्यातील ताण आणि तणाव दूर करणार आहोत. हे चारही उपाय मी पुन्हा एकदा रिकॉल करते. पहिल्या उपायामध्ये मी सांगितलं होतं की तुमच्या शारीरिक अवस्थेकडे लक्ष द्या. दुसरं होतं आपल्या मित्रमैत्रिणींशी संवाद साधा. तिसरं होतं की स्वतःसाठी वेळ द्या आणि चौथा आणि शेवटचा होता की निसर्गाच्या सानिध्यात राहा. हे जर चारही उपाय आपण व्यवस्थितपणे वापरले तर आपल्या आयुष्यामध्ये ताण आणि तणाव राहणार नाही. तर हा छोटासा पण अत्यंत महत्त्वाचा असलेला विषय होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये या व्हिडिओला शेअर करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.